नमस्कार, मी विठ्ठल दुधाप्पा कांबळे, खारघरलाच राहतो. चेंबूर एज्युकेशन सोसायटीच्या प्राथमिक शाळेमध्ये मुख्याध्यापक म्हणून काम करतो. नोव्हेंबर महिन्यामध्ये रामलला अयोध्येमध्ये आपल्या मूळ घरी विराजमान होणार एक वातावरण सुरू झालं होतं देशभरामध्ये. आम्ही सगळेजण तयारीला लागलो आणि लोकजागरण, गृहसंपर्क अशा सगळ्या योजना चालू होत्या आणि त्यातले काही लोकांना प्रत्यक्ष त्या कार्यक्रमात सहभागी होण्याचे निमंत्रण, त्याची यादी अशी अनेक कामं चालू होते. 3 जानेवारीला दुपारी 4:30 वाजता मला फोन आला आणि सांगितलं की 22 जानेवारीला तुम्हालाही अयोध्येला जायचं आहे. मला आनंद झाला आणि ठीक आहे, अयोध्येला जायला मिळतं याचा आनंद होता. पण पुढचं जी बातमी कळल्यानंतर खूप आनंद, आश्चर्य आणि काही सुचेना. ते म्हणजे रामलला ज्या गर्भगृहामध्ये जिथं विराजमान होणार आहेत, त्यांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे, त्या गर्भगृहामध्ये देशभरातनं 11 जोडपी ही तिथं उपस्थित राहणार आहेत आणि त्यामध्ये मला माझ्या पत्नीला त्याचा मान मिळाला. हे ऐकल्यानंतर अतिशय आनंद झाला. भावना काय व्यक्त कराव्यात, कशा व्यक्त कराव्यात, कोणत्या भाषेत व्यक्त करावं हे सुचेना. क्षणभर असं वाटायला लागलं हे खोटं तर नाही ना, आपल्या कानावर विश्वास बसेना. पण हे पुन्हा एकदा मी ऐकलं आणि डोळ्यातनं अश्रू व्हायला लागले. सुचेना, धन्य झालो, या जन्मीचं सार्थक झालं. आईवडिलांची पुण्याई फळाला आली. माझे आईवडील तसे वारकरी संप्रदाय आणि देवधर्म करणारे असे, त्यांनी केलेलं काम हे फळाला आलं. 3 जानेवारीला ते ऐकलं मी आणि घरी पत्नीलाही फोन गेला की तुम्हाला अयोध्येला प्रत्यक्षात या गर्भगृहामध्ये बसून प्रभू रामचंद्राची पूजा करायची आहे. खूप आनंद झाला, ती खूप आनंदित होती. घरी आल्यानंतर या सगळ्या गोष्टी आम्ही खूप शेअर केल्या आणि काही काळासाठी मी पुन्हा 1992च्या काळात गेलो निघून. 1992ला ज्यावेळेला कारसेवा झाली आणि ढाचा पडला, तिथं साक्षात मी उपस्थित होतो, त्या कार्यक्रमात होतो, तिथं प्रत्यक्ष सहभागी होतो. ते तिन्ही ढाचा पडताना मी पाहत होतो आणि देशाच्या एक गुलामीची निशाणी नष्ट होताना या डोळ्यांनी पाहिली होती. त्या दिवशी तिथं प्रभू रामचंद्राची, रामललाची छोटी मूर्ती त्या टेंटमध्ये, त्या राहुटीमध्ये, त्या तंबूमध्ये ती विराजमान झाली होती. याची देही प्रत्यक्ष प्रभू रामचंद्र त्यात मोडक्या तोडक्या का होईना त्या मंदिरात विराजमान झालेलं पाहिलं होतं. त्यानंतर आत्तापर्यंत मी अयोध्येला कधीच गेलेलो नाही, पण त्या आठवणी ह्या कायमच्या मनात होत्या आणि हे आमंत्रण आलं. या 32 वर्षाचा काळ झटकन निघून गेला. याची देही याची डोळा म्हणजे काय असतं, साक्षात अनुभूती ही आम्ही इथं घेतो आहोत. 22 जानेवारीला होणाऱ्या कार्यक्रमात मी आणि माझी पत्नी ही सहभागी होणार आहोत. खरं तर हे नशिबाचा भाग म्हणायचा का पूर्वसंचित म्हणायचं मला माहिती नाही, कोण काय कसं म्हणेल.
ते त्याचा त्याचा प्रश्न राहील, परंतु प्रभू रामचंद्रांचा प्रत्यक्ष दर्शन मला तिथं होणार आहे. शबरी ज्यावेळेला म्हणते की राम माझ्या घरी येणार येणार, ती वाट बघते. तिने प्रत्यक्ष रामाला पाहिलेलं नाही आहे, पण रामाची वाट बघते आहे. ती बोरं प्रभू रामचंद्र खाणार असं तिला वाटते रोज, ती वाट बघते आहे आणि ते तिचं साक्षात्कार याच जन्मात पूर्ण होतं. त्याची अनुभूती काय आहे, ती अनुभूती ही आम्हा दाम्पत्याला या ठिकाणी मिळते. दुसरी एक गोष्ट मला सांगावीशी वाटते की राम हा कसा आहे, राम हा सर्वांचा आहे, राम सगळ्यांचा आहे. खरं सांगा, मला तसं माझ्यासारखे असंख्य लोक, असंख्य कार्यकर्ते, असंख्य व्यक्ती आहेत, त्यांच्या मेहनतीमध्ये, त्यांच्या कष्टामध्ये कुठेही काही कमी नाही, पण माझं नाव आलं त्याच्यात, काय म्हणायचं तर माझं नशीब. तर काय पाहिलं तर माझी जात नाही पाहिली, माझं काय श्रीमंत गरीब हे नाही पाहिलं, तसं पाहिलं तर मी सामान्य शिक्षक आहे, एक प्राथमिक शाळेतला मुख्याध्यापक आहे, माझी तशी पाहिलं तर काय सामाजिकदृष्ट्या काय आहे, पण हा मान मला मिळाला. याचं साक्षात उदाहरण राम सगळ्यांचे आहेत, सर्वांचे राम, सर्वांमध्ये राम, हे याची प्रचिती आपल्या सगळ्यांना येतं. लोकं कोण काय म्हणतं त्याची चिंता आपण करण्याचं कारण नाही, अनुभूतीचीही लक्षणं आहेत. तर राम सर्वांचे आहेत याची मला साक्षात इथं अनुभूती झाली. मला खूप आनंद झाला या गोष्टीचा. तिथली जी व्यवस्था ऐकली प्रत्यक्षात, त्याचं आत्ता किती नीटनेटकेपणा, किती व्यवस्थितपणा. मला जे निमंत्रण आलं ते निमंत्रण पाहिल्यानंतर असं वाटतं की मला माझा कोड नंबर पण दिलेला आहे की कोड नंबर 7700A माझा आणि 7700B माझ्या पत्नीचा. म्हणजे इतकी बारीक व्यवस्था. मग येणारा जो अतिथी आहे, देशभरातनं 8-1 हजारापेक्षा जास्त लोक या कार्यक्रमात सम्मिलित होणार आहेत, 4-4.5 हजार साधुसंत सम्मिलित होणार आहेत, उद्योगपती आहेत, सिनेक्षेत्र आहे, सगळ्या क्षेत्रातील लोक उपस्थित राहणार आहेत. आणि प्रत्येकाला बसण्याची व्यवस्था, त्याची नेणे आणण्याची व्यवस्था, त्यांच्या राहण्याची व्यवस्था अतिशय उत्तमरित्या. मलासुद्धा ज्यावेळेला आता अयोध्येतनं मला फोन आला की तुम्ही कसे येणार आहात, लखनौला आल्यानंतर तुम्ही संघाच्या कार्यालयात उतरायचं आहे, म्हणजे माझ्या उतरण्याची व्यवस्था, तिथून प्रत्यक्षात गर्भगृहापर्यंत घेऊन जाण्याची व्यवस्था, अतिशय सुंदर नीटनेटकी व्यवस्था. त्याच्यानंतर हा कार्यक्रम जो होणार आहे त्या कार्यक्रमामध्ये प्रत्यक्ष गर्भगृहामध्ये भारताचे माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, त्याचप्रमाणे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहनजी भागवत, त्याचप्रमाणे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री माननीय योगी आदित्यनाथजी राज्यपाल, त्याचप्रमाणे या मंदिर निर्माण ट्रस्टचे अध्यक्ष स्वामी नृत्य गोपालदास महाराज, असे 5 जणं प्रत्यक्षात तिथं जातील. त्यांच्याबरोबर जवळपास आम्ही सगळे असू.
त्यांच्या पवित्र हस्ते ज्यावेळेला प्रभू रामचंद्रांचा प्राणप्रतिष्ठा तिथं होईल, तदनंतर एक छोटासा मंच या 5 जणांसाठी असेल आणि त्यांच्याबरोबर त्या समानतेवर आम्ही सगळेजण 10-11 जण आहोत, हे आम्ही सगळेजण त्या मंचावर बसलेले असू. हा सन्मान आहे, हा मोठा सन्मान आहे. राम सगळ्यांचे म्हणजे काही असा आहे, हा मोठा सन्मान आहे. आणि त्याच्यानंतर सगळ्यांना दर्शनाची संधी ती मिळेल आणि त्याच्यानंतर सगळेजण काम चालत राहील आणि प्रभू रामचंद्राचं दर्शनही चालत राहील. हजारो लाखो करोडो लोक या दर्शनाची अभिलाषा ठेवून आहेत. अनेक जण म्हणतात की आमचा नंबर कधी लागेल, आमचा क्रमांक कधी लागेल. प्रभू रामचंद्र देशाच्या एकात्मतेचं प्रतीक आहेत. सर्वांना जोडणारे राम आहेत, जसे सर्वांचे आहेत. पूर्व पश्चिम असेल, दक्षिण उत्तर असेल किंवा जगाच्या पाठीवर सगळ्यांना रामाची ही एक आस लागलेली आहे, ओढ लागलेली आहे. राम कुठल्या राजकीय पक्षाचा नाही, राम कुठल्या एका मतपंथ संप्रदायाचा नाही, राम सर्वांचा आहे. सर्वातल्या सामान्यातल्या सामान्य व्यक्तीचा उद्धार करणारा राम आहे. अशा रामाच्या प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमामध्ये आम्हा उभयतांना या मंदिर निर्माण ट्रस्टने संधी दिली. खूप आनंद होतो आणि या जन्मींचं सार्थ होतं. रामाला मी काय मागणार, रामाला मागायचं काय आणि राम काय द्यायचं ठेवणार आहे. मी प्रत्यक्षात आम्ही पती पत्नी ज्यावेळी तिथं जाऊ, प्रभू रामचंद्रांना एकच नवस म्हणेन, हे प्रभू रामचंद्रा, माझ्या देशाला जगात सर्वोच्च स्थानी नेऊन ठेव. माझा भारत जगाला मार्ग दाखवणारा होऊ देत. भारत भारत राहिला पाहिजे म्हणजे काय, तर भारत आत्ता एका नव्या उमेदीने जगाच्या कल्याणासाठी काम करताना दिसतो. असा भारत माझा जगाला कल्याणाचा मार्ग दाखवणारा बनत राहू देत, सर्वांचं कल्याण होऊ देत. वसुधैव कुटुंबकम ही संत ज्ञानेश्वरांनी मांडलेली जी संकल्पना आहे ती सार्थ होताना याची देही याची डोळा पाहतो. मी रामललाला ह्याच नमस्कार सांगणार आहे. प्रसादाच्या रूपाने अयोध्येतून परत येताना मी तिथली ती मृतिका, ती माती घेऊन येणार आहे, कारण त्या मातीचा प्रत्येक कण त्या अयोध्येतल्या कारसेवकांच्या बलिदानाने पवित्र झालेला आहे. त्याच्यावर पाय ठेवणंसुद्धा कठीण जाईल, पण अशा ह्या मृतिका मी घेऊन प्रसाद म्हणून मी आपल्या सगळ्यांसाठी मी घेऊन येईन. 22 तारखेचा कार्यक्रम संपल्यानंतर 23 तारखेला मी पुन्हा महाराष्ट्रात आपल्या घरी परत येईन. त्यावेळा तिथली पवित्र माती ही मी घेऊन येईन, जी सगळ्यांसाठी ती प्रसाद म्हणून पण असेल आणि पुण्य म्हणून सुद्धा असेल. तर आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, सहकार्याने रामलालाच्या त्या गर्भगृहात तिथं बसण्याचा मान मला मिळणारा तो मला नसून, माझ्या जातीला नसून, माझ्या समाजाला नसून संपूर्ण माझ्या भारतीय बांधवांना आहे. तो खूप मोठा आहे. तुम्हा सर्वांचा प्रतिनिधी म्हणून आम्ही तिथं बसणार आहोत. धन्यवाद.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.